नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी RJ Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात 1991मध्ये पंतप्रधान पदाची सूत्रे ज्यांनी हाती घेतली होती आणि पुढील 5 वर्षात ज्यांनी देशाचा आर्थिक कायापालट केला, देश संकटात असताना देशाला मिळालेलं समर्थ नेतृत्व म्हणजेच PV नरसिंह राव यांच्याच विषयीची माहिती आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात ऐकणार आहोत. 1991 ते 1996 या काळात PV नरसिंह राव हे भारताचे पंतप्रधान होते. त्याच काळात ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष देखील होते. भारताच्या नवीन आर्थिक धोरणाची सुरुवात त्यांच्या पंतप्रधान कारकिर्दीत झाली. त्यांचं संपूर्ण नाव पामुलपर्ती व्यंकट नरसिंहराव. नरसिंहराव यांचा जन्म आंध्र प्रदेशमधील करीमनगर जिल्ह्यात वंगारा या ठिकाणी 28 जून 1921 रोजी झाला. त्यांचं शिक्षण उस्मानिया विद्यापीठ, मुंबई विद्यापीठ आणि नागपूर विद्यापीठ अशा 3 विद्यापीठांमध्ये झालं. त्यांना मातृभाषेबरोबरच म्हणजेच तेलुगूबरोबरच इंग्लिश, मराठी, उर्दू, कन्नड आणि हिंदी या भाषाही अवगत होत्या. PV नरसिंह राव यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आणि स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद मुक्तीसंग्रामात भाग घेतला. सर्वप्रथम ते 1962 साली केंद्रीय मंत्री झाले. 1971पर्यंत केंद्रात ते मंत्री होते. 1971 ते 1973 या कालावधीत ते आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर परत ते केंद्रीय राजकारणात उतरले. त्यानंतर त्यांनी गृह, परराष्ट्र आणि संरक्षण यांसारखी महत्त्वाची खाती सांभाळली. 1977च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे अनेक वरिष्ठ नेते पराभूत झाले, पण राव हनामकोंडा मतदारसंघातून लोकसभेवर PV नरसिंह राव निवडून गेले. 1984 आणि 1989च्या निवडणुकीत महाराष्ट्रातील रामटेक मतदारसंघातून ते लोकसभेवर निवडून आले. राजकारणातून निवृत्त होण्याच्या उद्देशाने त्यांनी 1991ची लोकसभा निवडणूक लढवली नाही. मात्र निवडणूक प्रचारादरम्यान काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यानंतर PV नरसिंह राव यांची काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली.
लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यावर काँग्रेस पक्ष केंद्रात सरकार बनविण्याच्या स्थितीत होता. पक्षाचे नेते म्हणून राव यांची निवड झाली आणि त्यांनी 21 जून 1991 रोजी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. नरसिंह रावांच्या सरकारपुढे देशाची आर्थिक स्थिती सांभाळण्याचे मोठे आव्हान होते. त्यांनी मनमोहन सिंग या निष्णात अर्थतज्ज्ञाची अर्थमंत्री म्हणून नेमणूक केली. देशाची आर्थिक स्थिती सांभाळण्यासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे कर्ज मिळवणे गरजेचे होते आणि त्यासाठी रुपयाचं अवमूल्यन आणि खतांवरील सरकारी अनुदान कमी करणे असे जनतेत लोकप्रिय नसलेले निर्णय सरकारला घ्यावे लागले. नरसिंह राव या सरकारने सत्तेवर आल्यावर दिलेल्या आश्वासनाप्रमाणे दहशतवादग्रस्त पंजाब राज्यातील निवडणुका 1992मध्ये घेतल्या. त्यानंतर बियंत सिंग यांच्या नेतृत्वाखाली लोकनियुक्त सरकार अधिकारूढ झाले. त्या सरकारने 1992 आणि 1993 सालादरम्यान दहशतवादाविरोधी कठोर पावले उचलून राज्यात शांतता निर्माण केली. तसंच अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी फेब्रुवारी 1992मध्ये परकीय गुंतवणुकीला पोषक अर्थसंकल्प सादर केल्यामुळे शेअर बाजारात तेजीचं वातावरण होतं. 1998च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पक्षाची उमेदवारी नाकारली आणि त्यानंतर ते सक्रिय राजकारणातून निवृत्त झाले. 23 डिसेंबर 2004 रोजी PV Narasimha Rao यांचं निधन झालं. तर मित्रांनो, आजच्या सत्रात आपण भारतीय राजकारणी आणि भारताचे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र आमच्या स्पॉटीफाय म्युझिक ॲप किंवा अँकर FM आणि गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत सुरक्षित रहा, काळजी घ्या आणि हो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.